हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर इकडं मी वांग्या बटाट्याची भाजी करणार आहे. त्यासाठी वांगे बटाटे चिरून घेतले. इकडं अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबिरीचं वाटण करून घेतलं. आणि आता इकडे माझ्या भाकरी पण झालेत बनवून. तर त्याच्यामध्ये मी लाल तिखट, धना पावडर, हळद, मीठ, मसाले सगळे कालवून ते तेलामध्ये परतायला टाकले. तर हे चांगलं असं लालसर परतून घेते. व्हिडिओला स्किप न करता पाहत राहा पूर्ण व्हिडिओ. साध्या आणि सोप्या रेसिपी असतात माझ्या. तर आता याला चांगलं थोडंसं पाणी टाकते मी त्याच्यामध्ये वाटणाचं आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. खूप छान भाजी होते. आणि मध्येच पाहुणे आले होते, त्यामुळं जास्त काही तुम्हाला दाखवता नाही आलं मला. आमचे दाजी आले होते. तर आता इकडं हे तेल सुटेपर्यंत चांगलं परतलं आहे आणि आता याच्यामध्ये मी ते वांगे बटाटे चिरलेले आहेत ते धुवून टाकणार आहे. तर इकडं आता हे टाकून घेते आणि आपलं एक 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे मी त्याच्यामध्ये आणि ते शिजायला टाकणार आहे. हे परतून झाले, आता याच्यामध्ये पाणी टाकते आणि आता हे थोडा वेळ शिजायला ठेवते. तर माझं सगळं काम झालेलं आहे, आता स्वयंपाक पण झाला. तर इकडं थ्रेडिंगसाठी गिराईक आलं होतं, कस्टमर, तर ॲब्रो करून दिला. नंतर मी ब्लाऊज शिवायला घेणार होते, ब्लाऊज शिवायला घेतला इकडे. नंतर आणखीन दोघीजणी आल्या, मग त्यांचं पण थ्रेडिंग करून दिलं मी. तर हा असा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.